तुम्ही कितीही कमवा, एक रुपया देखील टिकत नाही. मग तुमच्याही घराला या दोन बाधा झाल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही खूप कष्ट करताय, तुम्ही दुकानदार, व्यापारी, नोकरदार असाल, परंतु तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही मार्गाने पैसे कमवत असाल आणि तो पैसा घरात टिकत नसेल तर मित्रांनो, यामागे तुमची काही चूक नसते. काही वेळेस आपले ग्रहमान दोषित असल्यामुळे किंवा काही बाहेरच्या बाधा असल्यामुळे सुद्धा असं होऊ शकते. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या गोष्टी. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं ग्रहमान जर व्यवस्थित नसेल, साडेसाती शनी जर तुमच्या राशीला लागली असेल तर तुम्हाला खूप अडचणी येऊ लागतात. अशावेळी जर ग्रहमान दूषित असेल तर तुम्हाला ग्रहाची शांती केली पाहिजे किंवा असे काही दागिने असतात त्याचा प्रभाव तुमच्या घरातील ज्याच्या कुंडलीमध्ये शनी प्रवेश झाला आहे त्यांना शमन करण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. चांगल्या एखाद्या तज्ज्ञ माणसाकडून, ज्याचं चांगलं नाव आहे अशाकडून तुम्ही मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट असते ती म्हणजे तुमच्या घराला बाहेरून जर काही बाधा झालेली असेल, म्हणजेच तुमच्या घरात एखादा व्यक्ती पितृदोषाने ग्रासित असू शकतो. तुमच्या घरात पितरांची शांती झाली नसेल त्या घरातसुद्धा अशा अडचणी येऊ शकतात. तर मित्रांनो, या दोन गोष्टी असल्या तर घरामध्ये अडचणी येऊ लागतात. अडचणी आल्यामुळे पैसा टिकत नाही. मग तुम्ही कितीही कमवत असाल तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने जात असतो. म्हणून या दोन गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे आणि चांगल्या तज्ज्ञ माणसाकडून उपाययोजना केली पाहिजे. किंवा तुमचा जो पैसा येणार आहे त्याचं योग्य नियोजन होत नसेल तर नियोजनाच्या अभावी अशा गोष्टी होऊ शकतात.